नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे मेथीची अगदी सरभरीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. मेथीची भाजी नेहमीच कोरडी खाण्यापेक्षा कधीतरी सरभरीत अशी रस्स्याची बनवली तर ती अतिशय अप्रतिम अशी चव देते आणि घरातील सगळेजण आवर्जून खातात. तर त्यासाठी एक जुडी आपल्याला मेथी येथे निवडून घ्यायची आहे. अतिशय फ्रेश अशी जुडी आहे, छान अशी निवडून निवडून अतिशय बारीक अशी ही काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला फक्त येथे शेंडे आणि एक छोटीशी काडी यामधली घेऊन सर्व भाजी याच पद्धतीने आपल्याला निवडून घ्यायची आहे. हवे असेल तर कट करून सुद्धा घेऊ शकता, परंतु कट केल्यामुळं कधी कधी ही कडू लागू शकते, त्यामुळं आपल्याला कट करून घ्यायची नाही. तर या पद्धतीने सर्व आपली येथे निवडून झालेले आहे. आता यामधली पूर्ण न घेता आपण थोडीशी रस्सा भाजी बनवणार असल्यामुळं अर्धी भाजी घ्यायची आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायचे. जर ते पहिलं पाणी असेल त्यामध्ये 1 मिनिट भाजी तशीच राहू द्यायची, म्हणजे माती वगैरे जर लागलेली असेल तर ते निघून जाते. आता इथे 3 पाण्याने छान अशी धुवून घेतली, जाळीमध्ये घालून थोडीशी निथळून घ्यायची. त्यानंतर वाटण्यासाठी येथे आपण 9 हिरव्या मिरच्या झणझणीत अशा काळ्या पाटीच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 10 ते 15 लसूण पाकळ्या येथे निवडून घेतलेल्या आहेत आणि 1 वाटी शेंगदाणे येथे आपण भाजून थंड करून घेतलेले आहेत. आता येथे आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं. तर येथे मी अर्धा चमचा मीठ काढून घेतलेला आहे. छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सर्व वाटण एकत्र घालून घ्यायचं आणि मिक्सरला आपल्याला अगदी जाडसर असं फिरून घ्यायचं. यामध्ये पाणी वगैरे काही न घालता या पद्धतीचं वाटण करून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई छान गरम झाल्यानंतर 2 पळ्या तेल घालायचं. त्यानंतर कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा जिरेसुद्धा घालू शकता. छान असं लसूण लालसर झाल्यानंतर धुवून घेतलेली मेथीची भाजी यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि थोडीशी खाली बसल्यानंतरच आपल्याला ही हलवायची आहे. तर अशी खाली दाबून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यामुळं मेथीची भाजी आजूबाजूला अजिबात सांडली जात नाही. छान अशी 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला घेतलेलं चवीनुसारचं मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर जो हिरव्या मिरचीचा ठेचा येथे आपण तयार करून घेतलेला आहे ते सुद्धा वाटण आपल्याला यावर घालून घ्यायचं आणि आता दोन्ही आपल्याला एकत्र मेथीच्या भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं.
1 ते 1.5 मिनिट छान असे सर्व आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचं. त्यामुळं अप्रतिम अशा चवीची आपली मेथीची भाजी येथे तयार होते. तर हे पहा, या पद्धतीने आपण सर्व छान असं मिक्स करून घेतलं. आता येथे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि तेच पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं, म्हणजे भाजी छान अशी सरभरीत होते. तुम्हाला जर ही रस्सा भाजी बनवायची असेल तर अजून थोडंसं पाणी यामध्ये घालून छान अशी शिजून घ्यायची. आता नेहमीच मेथीची सुकी भाजी करण्याऐवजी अशी पाणी घालून कधीतरी शिजवली तर ती छान अशी लागते. आता गॅस मोठा करायचा, उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर मंद गॅसवर 7 ते 8 मिनिट भाजी शिजेपर्यंत आणि छान असा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. आपल्याला मधून मधून अशी पलटी मारायची, म्हणजे खालची वरची दोन्ही बाजूची भाजी छान अशी शिजली जाते. यावर झाकण ठेवायचं नाही, कारण की झाकण ठेवलं तर रेसिपी कडवट होते, म्हणून झाकण न ठेवता मेथीची भाजी शिजवायची. येथे आपण छान अशी शिजवून घेतली. भाजीचा छान असा रंगही चेंज झालेला आहे आणि भाजीचा छान असा वासही सुटलेला आहे. तर या पद्धतीने ही रेसिपी आपण तयार करून घेतली. मेथीची भाजी रेसिपी सगळ्या भाज्यामध्ये अतिशय पौष्टिकयुक्त अशी आहे, चवीला एकच नंबर लागते. परंतु नेहमी सुकी खाण्याऐवजी कधीतरी सरभरीत अशी रस्स्यामध्ये केली तर ती अप्रतिम अशा चवीची बनते. तसेच भाकरी चपातीबरोबर ही रेसिपी तुम्ही नक्की सर्व करू शकता. भाताबरोबर सुद्धा अप्रतिम अशी चव देते. तर नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.